पण जे तीस ते चाळीस मधात जे मार्क घेऊन आज डिप्रेशनमध्ये आहे, फ्रस्ट्रेशनमध्ये आहे, टेन्शनमध्ये आहे, मी सलाईन लावून अभ्यास केला, मी ड्युटीवर राहून अभ्यास केला, मी सहा सहा महिने घरी गेलो नाही, मी माझ्या ड्युटीवर माझ्या तब्येती खराब असून पाण्या पावसामध्ये बंदोबस्त करून अभ्यास केला सुट्ट्या न मारता, तो इथे अटकून आहे. आणि जर समजा मी असं म्हटलं की जर साल काहून नाही, जर एकाच बारा जर रेशो मी घेतला समजून घ्या, तरी कट ऑफ याच्या मधातच राहणार आहे, हे विशाल नागपूरची गॅरंटी आहे. पण तरी माझा प्रयत्न राहील, ज्या पद्धतीने राहील ज्या पद्धतीने राहील एकास चौदा, एकास सोळा, जनरली याच्यावर जात नाही, अठरा पकडून घ्या, जेही प्रयत्न राहील तुमच्यासाठी. लक्षात ठेवा, तुम्ही तुम्हाला सांगतो मी, काही लोकांना वाटते सर माझ्या सिली मिस्टेक झाल्या. बॉस, सिली मिस्टेकसाठीच पेपर होता हा. आपल्या बंदोबस्त करून, आपल्या सर्व ड्युट्या करून, जर समजा एम पी एस सीने दहा बारा किंवा एक समजून घ्या दहा हजार लोक समजा घेतले, एक म्हणू शकतो आपण एक दोन हजार जास्त घेतले, का प्रॉब्लेम जाणार आहे? उलट इथे जो माणूस अडकून आहे ना, हा लॉ एक्सपर्ट आहे. मला काही काही लोकांनी सरळ सांगितलं, सर फक्त कट ऑफ तर येऊ द्या, माझं नाव लक्षात ठेवा म्हणे. काय त्यांनी सांगितलं आहे मला, नगरचा व्यक्ती आहे तो, मला माझं नावं पाठ आहे सर्वांची, खूप जणांनी फोन नावं पाठ आहे. एक वाटते बोलण्यावरून सुद्धा, कारण की हे साधे लोक नाही तीस ते चाळीसवाले. आज जे डिप्रेशनमध्ये तुम्ही बसून आहात ना तीस ते चाळीसवाले, ते जागे व्हा. तुम्हाला आता पण सांगत आहे की तुम्ही ठीक आहे, तुम्ही व्हिडिओ बघायला तुम्हाला चांगलं वाटलं तर सोडा यार, झालं संपलं ना. अच्छा मला सांगा, तर तुम्ही अभ्यास केला, काय प्रॉब्लेम येणार आहे का? मी तुम्हाला काय म्हटलं, ॲटलिस्ट माझ्या ऐकून तरी सेकंड की पर्यंत तरी अभ्यास करा. सेकंड की एक दीड महिन्यामध्ये येणार आहे, दीड महिने तर अभ्यास करा चांगल्या फुल फ्लेजनी. एवढा विश्वास ठेवा यार, थोडा विश्वास ठेवा. मी कधीच एवढा इन्व्हेस्ट, मी कधीच माझे व्हिडिओ बघाल तुम्ही, मी कधीच कोणासाठी एवढं केलं नाही आहे. हां, माझी विद्यार्थ्यांसाठी मी करत असतो ऑफलाईनमध्ये, मी ऑनलाईन क्लासेस घेत नाही, मला खरंच इंटरेस्ट नाही ऑनलाईनमध्ये. मला असं समोर दिसले पाहिजे माझे विद्यार्थी. पण मी लाईन बॉईज आहे, माझे वडील पोलीसमध्ये होते, मी पी एस आय एक्झाम काढली आहे, आणि मी त्या पद्धतीने जो माणूस लहानपासून वर्दी पाहून आहे, त्या वर्दीच्या लोकांना मी कसं पाहू शकतो डिप्रेशनमध्ये? लोक जेव्हा माझ्या फोनवर आला, मला ओळखतात का कोणी? ते लेडीज ओळखते मुंबई पोलीसची, मला नाही ओळखत ना. दौंडवरून फोन आला. माणसं जेव्हा रडत आहे वर्दीवाले, काही ना म्हणजे पहा अभ्यास सर्व गोष्ट, आणि असं नाही की त्याची चूक आहे, बस सिली एक लक्षात ठेवा तुम्ही, तुम्हाला सांगतो मी. काही लोकांना वाटते सर माझ्या सिली मिस्टेक झाल्या. बॉस, सिली मिस्टेकसाठीच पेपर होता हा.